दमला याच्या कशात काठी घालून.
चांगलं आहे ना? हे बघ.
हम्म.
हा हा हे बघ. <laughs>
आई शपथ, इथून वर जायचं काय? आयला खतरनाकच आहे.
अजून एक आहे अरे वरच्या साईडला पण. हा हे बघ, आता दिसलीच नव्हती मला. आता येईल बघ, आता आली बघ, आली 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 आली, अरे आली, इथून आली. हा तुफान तुफान पाऊस चालू आहे बघा मित्रांनो. आणि आजचा प्लॅन जो जबरदस्त असणार आहे आपला. आपल्यासोबत आहे बघा सागर आणि नितीन आहे. आणि आहे ना मित्रांनो, हे बघा इकडं आपल्याला दाखवतो तुम्हाला मी. हे डोंगराचं जे एंड दिसतंय ना, ह्या एंडला त्याच्या पलीकडच्या साईडला आपल्याला जायचं चालत चालत. आणि त्याच्यानंतर तिथे म्हणजे खेकडी पकडत जायचं जाताना. आणि तिथे खूप मोठी गोय आहे, म्हणजे मध्ये आपल्याला जाऊन आहे ना तिथं आपल्याला स्वयंपाक करायची. आणि त्या जे पकडलेल्या खेकडे असतील ना त्यांचं एक मस्तपैकी रेसिपी बनवायचे, जेवण वगैरे करायचे आणि परत यायचे. तर खूप मोठा टास्क असणार आहे मित्रांनो, कारण जबरदस्त पाऊस पडतोय आणि त्याच्यामध्ये आपण त्या जंगलामधून जाणार आहे. तर व्हिडिओ जबरदस्त असणार आहे मित्रांनो, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. चला बघू आपण काय काय आपल्याला अडचण येतात किंवा काय होते, सगळं तुम्हाला पाहायला भेटेल. हे बघा इथं कसली तरी फळं लागलेली. तर पाणी तर काय आता पावसामुळे सगळीकडे चालू आहे, पण हे बघा कशाची फळं काय माहीत नाही मला, तर काय नाव माहीत नाही. तुम्हाला माहीत असेल तर कमेंट करा नक्की सांगा. हे बघा इकडे ना सगळीकडं असं पाणी पडतंय बघा सगळीकडे या कड्याला. हे बघा सगळीकडून पाणी पडतंय. आणि पक्ष्याने बघा इथं मातीचं घरटं तयार केलेलं आहे बघा इथं. आता हे खूप उंच असल्यामुळं बरंच उंच आहे मित्रांनो, त्याच्यामुळे मी तिथं दाखवू शकत नाही जाऊन जवळ, पण तुम्हाला दाखवतो बघा घरटं बनवलेलं आहे, पक्ष्याचं घरटं आहे. आता मी आम्ही येताना ना पक्षी उडून गेला त्याच्यामधून. वाटतंय ना हे असं आपण बारीक पडणार नाही काय करत, नाही वाटलं रे, हातालाच लागला.
दुसरं घे ना.
हे बघ वाटतंय का?
हम्म.
थांब दुसरं का हा हा ठीक आहे, हे चांगलं आहे ना?
हिरवा घे ते पूर्ण हिरवा आहे ते घे.
हे बघ.
हम्म.
हा हा हे बघ. <laughs> हे बघा कसं भारी वाटलंय ना, मस्त एक नंबर मेहंदी काढल्यासारखं व्हाईट कलरचं. खूप सारे राहतात नाही का म्हणजे सगळीकडे. आणि हे धबधबे वगैरे पाहायला मस्त वाटतंय एक नंबर. पण वर पाहिल्यावरती मात्र भीती वाटते, कसलं उंच आहे बघा. आणि आपण खाली उभं राहिले आणि याच्या खाली पण मित्रांनो आपण जेवढं इथं उंच आहे ना तेवढंच वर आहे. आपण अजून थोडंसुद्धा रस्ता चालू नाही केला, म्हणजे थोडंसं चालू केलं तरी आपल्याला खूप काय काय पाहायला भेटतंय. हे बघा इथं जे रानातली केळी, आम्ही कौदर म्हणतो त्याला, ते बघा इथं त्याचं कसं सोंडगा म्हणतात ते, ते समोर दिसतंय त्याला. आणि ते कसं फुललंय बघा, त्याच्यामधून छोटी छोटी केळी दिसायला लागली. तर हे <laughs> त्याची भाजी करतात, मस्त असते भाजी, एक नंबर लागते. आणि बघ इकडे सगळीकडे कौदरे दिसत आहेत कडेकडेने कडेकडेने. पाऊस कंटिन्यू चालू असल्यामुळं बघा नद्यांना पण सगळीकडेच म्हणजे आता ओढ्यांना पण पूर आलेलं दिसतंय. आणि बघा इकडं किती म्हणजे सगळीकडं असं वरून असं धुकं आलंय थोडं थोडं आणि वातावरण एकदम संध्याकाळ झाल्यासारखं वाटतंय. पण मित्रांनो आता अडीच वाजले तर दुपारचे.
अरे सतरा निघाल तरी.
हा कुठं रे?
ओके जाऊ.
अरे एक नंबर. हे बघा मित्रांनो सतरा निघालेत बघा आळीम. आम्ही याला ना सतरा म्हणतोय. अजून आहे का रे?
अजून आहे का इथं पुढं?
हा कुठं रे?
इथं पुढं. इथं पुढं.
अरे एकच नंबर. इथं बघा एकाच ठिकाणी तीन तीन निघालेत बघा. काय नंबर बा, एक नंबर भेटल्या.
इथं पुढे एक.
कुठं रे? हा हे बरेच लय वेळ निघालेत रे. घे ना हे करून बघ ना, चांगले असतील तर. चांगले आहेत का? घे ना. एकच नंबर बघा मित्रांनो आळीम निघाले. आणि
चांगलं चांगलं.
हे एक नंबर भाजी होते का रे याचे? बघू. हा हे तिकडे इकडे आहे का बघ.
तिकडे चांगले चांगले देते ती.
हम्म. अरे किती चार पाच भेटले ना एका जागेवर. हा हे बघा गोळा करून घेतलेत आपण मस्त पैकी.
हम्म.
आणि आता आहे ना खऱ्या अर्थाने आपण डोंगर चढायला सुरुवात केली मित्रांनो, जिकडे आपल्याला जायचंय त्या गुहेकडे. आणि आता आतापासूनच खूप दम लागायला लागलाय. हे बघा वाट काढत चालले तर जंगलामधून, सगळीकडे आता जंगलामध्ये चाललेलो आहे. जिवंत का ते? मेले?
नाही नाही,
हा दिसते नाही रे, मेल्यासारखं वाटत मला. मेलेले ना. काय माणूस आहे रे तू?
अरे मला वाटलं काय मग काय पळत पळत म्हणून मी तुला म्हणलं काय
<laughs> बर इथून वर चालू जायचं बघा आपल्याला या जंगलामधून. ह्या जो झुरा येतोय ना, या झुऱ्याने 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 वर जायचंय. आणि खूपच जबरदस्त आहे मित्रांनो, सगळं जंगल आहे आजूबाजूने सगळं. आणि इथून वर जायचंय. कौदरीची झाड बघा इकडे, कसली मोठी मोठी कौदरीची झाड हे बघा.
जास्त पूर आल्यामुळं आदळली दगडावर ना मग मेली.
हा का हे बघा मित्रांनो, इथं पण एक मेलेली खेकडे दिसली, याच्या आधी पण दिसलेली. ते पूर पूर आलता ना ओढ्याला जास्त, त्याच्यामुळे ना दगडावरती आदळून मेले असेल ना रे.
हा
या ओढ्याला एकदम पूर आला ना का ह्या गेंदे खेकडे अशा वाहून जातात आणि त्याच्यामुळे बघा हे कसं मेलेत बघा. दोन दिसले आतापर्यंत. <clears throat> khekde पकडण्यासाठी आपण गराटी बनवून घेतो बघा गांडुळाची. हे बघा सागरने गांडूळ बनवून आणले तर आणि गराटी पण बनवतो. बघू रे कसं बनवते. अरे ए अरे खेकड गेली, अरे गेली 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 <laughs> गेली रे गेली, तिथं पळ काढला बरोबर. काय माणूस आहे तू. एक खेकड गेले आपले गराटे बनवता बनवता. ते घे खिशात घालून.
आई शपथ, इथून वर जायचं काय? आयला खतरनाकच आहे.
हा जबरदस्त आहे रे. हे गडी जात आहेत, त्यांना सवय सारखी जायला बघा, तिथून वर जायला खतरनाक आहे. हे सर मला येऊ दे वर, हिला नाही तर जायचं मी खाली सर्व. अरे पकड पकड जा पकड जा. अजून एक आहे अरे वरच्या साईडला पण.
काय नाही
हा अरे बघ, आता दिसलीच नव्हती मला. आईला एकच नंबर. तुला पण पकडली का? ए चिंबोरी पकडली त्याने. हे बघ एकच नंबर.
अरे ही बघ, हे धर, हे दोन्ही टाक याच्यात.
हा ना एक नंबर, हा एकच नंबर.
ते चिंबोरे महत्वाचे जा.
थांब ना ती पकडतो ना. एकाच ठिकाणी दोन होते बघा. आणि इकडे मस्त बघ चिंबोरे सापडले बरंच नाही बघ. आईला अरे सुरुवात झाली रे मस्त एक नंबर. हा तशीच होती का निघालेली बाहेर
नव्हती निघाली.
गराटी ना? अरे एक नंबर. अजून गराटी ना गरवायच्यात सगळ्यांच्या गराट्या तयार झाल्या का गरवायच्यात पण आपल्याला.
अरे आली बघ आली. अरे अरे पकड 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 आता. <laughs> हा <laughs> भेटले ते. बारीक आहे रे. <laughs> आम्ही लय मोठे मोठे पकडले ते. एक नंबर. काय जबरदस्त सीन आहे बघा इकडं वर. खायला तिथून वर जायचं बघा चढत चढत, कसला जबरदस्त आहे. काय नाही इथून तर सटकायचं खाली. हा काय रे लय बेकार आहे रे. चल खालून बघा कसलं लांबून आले बघा चालत चालत. आणि अजून पण ते गोयेपर्यंत पोचायला अजून पण आपल्याला टाइम लागणार आहे मित्रांनो. बरंच बरंच लांब अजून वर जायचंय. त्याच्यात जर ओढ्याला पाणी वाढलं तर मग अवघड होईल परत खाली जाणं सुद्धा. खायला लई डेंजर आहे रे. मला येता येईल का? मला येता येईल का इथून? लई डेंजर आहे. उचक बरं ते एखादा तुला बिळ नसेल म्हणून तू. अरे आले आले, थांब थांब. मी तुला म्हटलं ना बिळ नसेल म्हणून तू बघ दगड उचकली तर निघाली बाहेर. उचक उचक दगड उचक उचक. अरे एकच नंबर. ए मस्त मोठे मोठे साईज आहेत रे. अरे आमच्या इकडे एवढे मोठे साईज राहतेच नाही तिच्या आधी लोक लगेच.
पिशवी राहू दे नितीन तुझ्याकडे.
हा हा ना एक नंबर. अजून एक आहे, अजून एक आहे. जाऊ की समोर दिसले का?
हा हा
हा गेली ती. थांबर थांब थांब बरं का, थांबा थांबर का बघतो मी येते का?
नीचे पिशवी घे, नीचे पिशवी घे. आली आली.
आली आली रे. खेकडे तिकडे. हा थांब ना, येऊ दे तिला, पार बाहेर आणतो मी.
गोण्यात अजून एक आहे.
अजून एक आहे.
हा
अरे लयच रे इथं मग. हा एकच नंबर रे. येते.
ते तिथं दगड आहे ना, त्याच्यामुळे त्याला तिला येता येत नाही रे नीट, का नाही? एकच नंबर आहे. कशी येते बघा. धर धर धर. हा एक नंबर, एकच नंबर पकडले रे. बघू जरा. हा मस्त आहे. <laughs> एक नंबर. बघ आली इकडे, बघ बघ आली, बघ आली, बघ आली, बघ
जवळ घे ना,
हा बघ आली, बघ आली, बघ
जवळ घे ना.
हा बघ. लय शेड होतोय रे. का नाही?
गेली
गेली का? गेली का?
आली.
आली येते ना, ते लय फास्ट येते बरं ना.
जवळ घ्या आता.
काय लय शेड होतोय. चल चल मग
सर मी काढतो त्याला अर्ध्या मिनिटात. धर.
काय ट्राय करतोय का तू? आली बघ, आली बघ. येते येते पण बिळ सोडित नाही अजिबात. तिने बघ डायरेक्ट शिंगडा हे केलाय बरं का.
गांडू वाचणार का ना तू बोलून ये.
हा हा बघ बघ आली बघ, आली बघ, आली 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 आली. आईला बघ ना कसली हे करते ती. हा येते पण ती बाहेर येत नाही बिळ सोडून अजिबात.
पुढला पुढला
बिळ अरे एकच नंबर <laughs> फसवली हो.
पुढी लावली ना त्यामुळे आले.
हा एकच नंबर बघा, एक नंबर भेटली. मी काढत होतो किती वेळ, मला काय निघाली नाही आईला. कसला खतरनाक रे ते दगड बघ ना केवढा मोठा आहे.
हा खाली बघ असं.
हा ना, ते डेंजर आहे. इथून जायचं का आपल्याला?
आणि इथून मधून मधून.
इथून मधून चप्पल.
हा
अरे हे लय डेंजर आहे रे सर. आईला हा लय चिकट झालाय.
उशीर झाला म्हणता.
हा हा चल ना, उशीर होत आलाय रे, बराच वेळ गेला आमचा याच्यामध्ये. एकच नंबर आहे आली. अरे एक नंबर आली.
हा
एकच नंबर ना. किती लांब येते बघ ना, किती लांब आले बघ ना.
एकच पकड आता.
पकडू का? अरे तिकडे गे.
अरे चालेल.
अरे बाबा, आता अजून एक होती ना रे. हे बघ हाय भेटली बघ ना, एक नंबर.
हा
खायला किती लांब आणले रे. तिकडच्या वेळात आहे तिकडून. हा धर धर धर. चल नितीन गवारीला धरू दे बा एक. काय रे सागर, काय होतंय? नाही येत काय? तिला लांब आलती रे मग असेच. अरे
परत काय नाही मध्ये
हा येईल बरं का एखाद्या वेळेस येते ती.
ते आता शेडूक झाली, ते आधी चालते ना बाहेर त्याच्यामुळं.
हम्म.
हा ये आता येईल बघ, आता आली बघ, आली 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 आली, अरे आली खेचून आली. आ आ <laughs> काढली खेळ ना.
अरे याला पाणी ठेवलं काय नाही बोला.
सगळ्या ह्याच भेटल्या रे आपल्याला, चिंबोरी एकच सापडले झाले.
आपण या जरा चला उतरायला
हा धरली का चिंबोरी? धरले बघू. ए चिंबोरी नाही रे, ये आहे का चिंबोरी?
चिंबोरी इथे हा या दगडी खाली या दगडी खाली
दगडी खाली गेले. हा अरे दिसली दिसली. ए ती घे ना हातातली, याच्या हातातली घे ना. या दगडी खाली चिंबोरी गेले म्हणतोय.
तिथून बघ बरं का
तिकडं बघ बरं का, त्या याच्या खाली जायला तिकडं पळत बघ. अरे चांगले मस्त मोठी आहे रे.
खाली बघ.
अरे गेली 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 रे.
आहे आहे पुढे आता खाली आहे बा.
हा
कोणत्या हे आहे इथं.
काय राव तुम्ही तिकडं हात धरायचा ना नीट.
नाही का एक शिंगडा धरलाय नाही खाल तिला हातीला
पकडा आता चिंबोरी एक तर आपल्याला एकच भेटले.
सोड का
हा पकड पकड.
सोड हात लाव सोड ना. त्याच्याकच गेली ती
हा हा ना त्याच्याकडेच गेली बरोबर. काढली की रे, काढली की.
चिंबोरी सांगते तिकडे जा.
हा ते तिकडेच बरोबर पळाली प्रवाहाच्या दिशेला. हा रे एकच नंबर मस्त. हा हे बघा कसले मस्त चिंबोरी भेटले बघा मित्रांनो, एक नंबर.
ही तिला गाराडी लावली रे, तिथून निघाली.
शिंगडा तुटला काय? टाक टाक, एक नंबर भेटले. तर मित्रांनो आता आहे ना आपण अर्ध्या रस्त्यामध्ये आलोय. आता आपण खेकडी तर भरपूर पकडून घेतलं, तर आता डायरेक्ट गुहेत जाणार आहे जिथं आपल्याला जेवण बनवायचंय. कारण आता आहे ना साडेपाच वाजले तर आणि खूप प्रवास करून आला, आता खूप दमल्यासारखं झालं. आता पटापट जाऊयात, डायरेक्ट गुहेमध्ये जाऊयात आणि मग तिथं गेल्यावरती स्वयंपाक बनवूयात.
भरपूर लांब जायचे.
खाली कोळंबीच्या कड्यावरून खाली डायरेक्ट.
खाली डायरेक्ट
अयो अयो खरंच सटकली रे.
हट काय ते मोडलंय, ते मोडलंय.
हा हे मोडलं का?
हा
अरे खरंच लय डेंजर आहे. खूपच दम लागला मित्रांनो जबरदस्त, कारण आहे ना एवढं म्हणजे चालायला लागलंय की बस रे बस. आणि एवढ्या अडचणीमधून खेकडी पकडत आलोय. आता पूर्ण वर आलो बघा. माझ्या मागं तुम्हाला दिसत असेल मागं खूप लांब तिकडं पार पत्र्याचे सेट दिसत, तिथं गाडी लावली आपण आणि तिथून चालत चालत आलोय. हे एकदम फ्रेश आहे, एकदम फ्रेश आहे. काळंबी बघा सत्तर म्हणतात. हां काढ बरं.
हे एकदम फ्रेश आहे ना. चार पाच घेतले एका कालवणाचे भेटले का आपल्याला? नुसतं सतरा शोधले असे मस्त भेटले असे ना. आईला हा सीन पाहायला कधीच जमला नसता. हे बघा, हे धरण आमच्या आसाने गावचं पाझर तलाव.
चला
त्याच्यावरती गेलोय मासे पकडायला, पण हे असं वरून बघितलं नव्हतं किती मोठं. बघा एक नंबर बनवले रे, आता मस्त बनवले हा इकडं. ते आम्ही आत गेलतो ना तेव्हा ते फुटलं होतं तिकडल्या साईडने.
हा इकडे मस्त. हा ते बनवले आता.
इकडं खालीच येत आहे का?
हा हा इथं खाली वाता ही
हा हा का?
दमला याच्या घशात काठी घालून सांग ना म्हातारे म्हणा दोन चार जण या उद्या.
उद्या फोन करतो.
हिरू काढायचं आलं तर गडद आमचा मोबाईल बंद होतो.
हा
अरे पांडा काय बोलत
अजून संपले नाही का आवनी?
आवनी ना ना संपली हा ना. किती जण होता तुम्ही?
चौघच नाही आम्ही. इकडं खाली धरणाच्या कडेला शेती, ते शेत शेतावरून आता लोक चालत आवणी करून भाताची लागवड करून वर चालत, म्हणजे इकडे वर जे गाव आहे ना त्या गावाकडं. आणि आपण ॲक्च्युली सरळ एकदा वर चढलो आपण आहे ना मित्रांनो, आधी khekde पकडण्यासाठी असे वर चढत गेलो त्या दुसऱ्या ओढ्याने, आणि आता आपण दुसरीकडे चाललो जिथे आपल्याला तिथं स्वयंपाक बनवायचे ते दुसरीकडे. तर तो स्पॉट पण आता एकदम जवळ आला मित्रांनो, तो दाखवतो मी तुम्हाला पुढे. एकदम कडे आणि याच्या खाली जायचं आहे आपल्याला, त्या जे पाणी सांडते त्याच्या तिथे खाली. आयुष्यपत कसलं जबरदस्त आहे बघा. <laughs> पाणी डायरेक्ट असं वरून पुढं उडतंय त्याच्या त्याच्या गुहेच्या बघा. आयुष्य कसलं खतरनाक आहे. इकडे बघा सगळं कोरडं आहे, एक नंबर कोरडं आहे डायरेक्ट, आणि पाणी डायरेक्ट वरून खाली उडतंय समोर बघा. कसलं जबरदस्त लोकेशन आहे. ही मजा मित्रांनो कुठंच भेटणार नाही, खतरनाक. आणि इथं त्याच्यात जेवण बनवून खायचंय म्हटल्यावर ते ते वेगळंच. काय भारी लोकेशन आहे, एक नंबर. हा हे बघा मित्रांनो, इथं एक नंबर जागा आहे, आपल्याला मस्त जागा भेटले, इथं अजिबात पाणी लागत नाही. आणि हा गॅस आहे ना मित्रांनो, पोर्टेबल गॅस आहे बघा, मस्त आपण बॅगमध्ये वगैरे कुठेही घेऊन जाऊ शकतोय. त्याच्याबरोबर असं कॅन येतंय, हे एकशे वीस रुपयाला कॅन भेटतंय. आणि मस्तपैकी एका कॅन मध्ये ना दोन तीन वेळा आपण जंगलामध्ये जाऊन स्वयंपाक मस्तपैकी करू शकतोय. तर लावायला पण एकदम सोपं आहे मित्रांनो, हे बघा एक नंबर. आणि हा याला लायटर वगैरे एकदम सोबत येतंय, त्याच्यामुळे पावसामध्ये वगैरे पुढे गेलं ना तरी पण डायरेक्ट पेटू शकतोय ते. फक्त हे फिरवायचं आपल्याला थोडंसं.
आणि पेटवायचं बघा, मस्त पेटतंय, एक नंबर पेटतंय. तर आपल्याला लवकरात लवकर इथून जायचंय मित्रांनो. आता हे बघा सव्वा सहा वाजले तर. आणि ना ह्या गुहेमध्ये ना रात्रभर म्हणजे रात्राच्या रात्र पडली की वाघ वगैरे, वाघ किंवा मग अजून कुठले कुठले प्राणी येतात इथं,
सांबर डुकर,
हा सांबर डुकर इथं म्हणजे आश्रयाला येतात, कारण इथं आजूबाजू हा रानगवे पण येत आहेत इथं, त्याच्यामुळे आपल्याला अंधार पडायच्या आधी इथून जायचंय.
रानगवे रानगवे.
तर मित्रांनो पटपट स्वयंपाक करून घेऊयात. नितीन ते खेकडे साफ करतायत पटपट आणि आपल्याला जेवण करून इथून निघायचंय, कारण परत तेवढा प्रवास करून आपल्याला परत आपल्या गाडीपर्यंत पोहोचायचंय. तर चला फटाफट आपण स्वयंपाक करून घेऊयात आणि इथून निघू निघूयात. आपल्या खेकडे पण सगळ्या साफ करून झाल्यात मस्तपैकी आणि आता आपण टाकूयात कालवण. तेव्हा सगळं आपण मिक्स मसाले घेतले तर याच्यामध्ये सगळं सगळं चिकन मसाला, कांदा मसाला आणि लाल तिखट वगैरे सगळं मसाले मिक्स करून घेतले. तर तेलामध्ये ना आपण मसाले तळून घेणार बघा, एक नंबर बघा मस्तपैकी. थोडंसं आलं लसूण पेस्ट टाकूयात, मसाले सगळं आपण टाकले मित्रांनो.
पाणी आणायचं का?
हा पाणी आण, पाणी लगेच नको, थांब जरा. बस ना, हे बस सागर ना, एवढं बस ना. एक नंबर आता कालवण शिजायला टाकलंय मित्रांनो. आता फक्त एक दहा मिनिटं आपल्याला कालवण शिजवायचे आणि जेवायचे. आता बघा बसता बसता अंधार पडत चाललाय आणि इथं अंधार पडला म्हणजे एकदम खतरनाक आहे मित्रांनो. परत इथून वर परत जंगलातून चालत पण जायचंय, त्याच्यामुळे आपल्याला लवकरात लवकर जायचंय. डायरेक्ट चमच्यावर रस्सा पिऊन बघायचा. उतर उतर, हा झालंय ओके. हे बघा मित्रांनो एक नंबर आपलं फायनली झालेलं आहे कालवण रेडी, एक नंबर झालेलं आहे. ते बंद कर. तिथं चांगली जागा आहे बसायला का नाही, मांडी घालून बसू शकतो डायरेक्ट.
तुला लय चापला गरम आहे सागर लय.
हा घे घे, हा बस तेवढंच घे, तेवढंच घे, तेवढंच घे.
या, ये का तुम्ही?
मस्त आलंय ना रे गट्ट, एक नंबर का नाही? गाय गाय बनवलं गड्या, <laughs> काय करणार आता. आणि मस्तपैकी बघा खेकड्याचं कालवण आपण बनवलंय मित्रांनो. तर आता अंधार पडल्यामुळं आपण लवकर लवकर जेवण इथून निघायचंय. तर चला आता जेवण करून घेऊयात.
बरं इकडं
बघा मस्तपैकी खेकड्याचा रस्सा
रसा कोणाला जोडा त्याला
दे दे, एक नंबर. बघा मित्रांनो काय लोकेशन आहे जबरदस्त. आणि मस्तपैकी आपण खेकडे आणि चपाती खातो इथं जंगलामध्येच. खा ना तुम्ही, बघा कसं झालंय नक्की पटापट खाऊन घेऊ आपण. मित्रांनो चला आता जेवण करून घेतो मी. तर हा हा ना, चला जेवण करून घेऊयात मित्रांनो.
कसं झालंय? मस्त झालं.
मी पण खातो बघा मस्तपैकी. मला अरे एवढं वाढलंय ना रे मला,
अरे खा रे तू.
खातो खातो. चला मी पण खाऊन घेतो आता लवकर लवकर. तर फायनली मित्रांनो जेवण वगैरे आपलं झालंय आणि आता आपण चाललोय घरी.
फोन करते गेलोय.
तर प्लॅन मध्ये थोडा चेंज झालाय, कारण आज आता जाता जाता पण एक किरव्यांचा कुरुळ लागतोय, जिथं खूप सारे खे किरवे खेकडे भेटतात, ते पण आपण संध्याकाळी पकडणार आहे.
ए Kalu Gabhale.
पण हा व्हिडिओ मित्रांनो तो तुम्हाला नेक्स्ट वीक मध्ये म्हणजे पुढचा जो व्हिडिओ येईल त्याच्यामध्ये पाहायला भेटेल, त्याच्यामध्ये आपण किरवे पकडणार आहे. तर जाता जाता आपण किरवे पकडूयात. चला हा व्हिडिओ इथंच एंड करूयात, भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या सगळे. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय.